MH FS किती? नाव?
पावती घ्यायची, याचा जर पैसे भरले मी तुम्हाला पावती देतो आणि हे तुमचं नील झालं, हे पेड झालं म्हणून याच्यामध्ये दाखवतो की बा तुमचा दंड पेड झालेला आहे, तुमच्या गाडीवर आता फाईन नाही. आता हे अनपेड दाखवतो. अनपेड किती आहे? 500 रुपये. तुम्हाला पे करायचे असेल त्याच्यातून पे करता, तुम्ही कॅश पे करू शकतात, ऑनलाईन पे करू शकतात.
पण मग त्यावेळेस तर भरलेला आहे दंड असं मला वाटतं पावती.
नाही भरलेला असतं तर मग याच्या पेडमध्ये आला असता ना तो. तुम्ही आता दंड भरा, तुम्हाला दाखवतो मी तो पेडमध्ये झालेला आहे आणि अनपेड असे दोन असतात, पेड आणि अनपेड. जर तुम्ही पैसे भरले तर हे याच्यामध्ये जातात पेडमध्ये, किंवा तुम्ही पैसे भरलेले आहेत. आणि जर पैसे नाही भरले तर अनपेडमध्ये येतात की तुम्ही पैसे भरलेले नाही, तुमच्यावर हा दंड बाकी आहे. हा दंड भरला मागचा तर आताचा दंड तुमचा आकारण्यात येणार नाही, कारण मागचा दंड जो आहे तो नील करावा हे आमचा हेतू आहे. किंवा मागचा दंड तुमचा नील असला की गाडीवर तुम्हाला काही टेन्शन नाही राहत ना. परत दंड झाला तर 500 रुपये होईल, परंतु हा दंड तुम्हाला झालेला आहे नो पार्किंगचा, आणि परत तुम्ही नो पार्किंगमध्ये वाहन उभं केलं तर तुम्हाला 1500 रुपये दंड असतो, म्हणजे त्याचा तिप्पट दंड बसतो. शक्यतो आपण हे 15 दिवसात हा दंड भरायला पाहिजे. आणि हा दंड जो आहे हा 200 रुपये महानगरपालिकेचा असतो. ते टोईंग करून आणतात लोक उचलून, त्यांचे डिझेल वगैरे लोकांचा, त्याचा हा 200 रुपये दंड महानगरपालिकेचा. आणि आमचा जो आहे मागील दंड तुम्ही भरला, आता सध्या आता तुमची गाडी आणली आम्ही, मागील दंड आपण भरला तर आम्ही तुम्हाला आताचा दंड आकारत नाही, की मागचा दंड भरला ठीक आहे, तुम्हाला समज देऊन सोडून देतो, व याच्या पुढे तुम्ही नो पार्किंगमध्ये गाडी उभी करू नका, असं आमचं म्हणणं आहे. इथून पुढे आणि जर तुम्ही नो पार्किंगमध्ये परत गाडी उभी केली नाही तर न दंड भरता, तर याच्यानंतर तुम्हाला 1500 रुपये दंड असतो.
नाही पण सर, तिथं कसं आहे आता STमध्ये कर्मचाऱ्याला जर भेटायला आलं ST कर्मचाऱ्याला, तर तिथं पार्किंगची.
बरं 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 हां,
नेमकी ही कारवाई कशा प्रकारे करण्यात येते?
ही कारवाई जी आहे, जे नो पार्किंगमध्ये वाहनं उभे असतात, साधारणतः प्रोझोन मॉल किंवा कॉलेज, JNAC college, जे पार्किंग दिली त्या ठिकाणी पार्किंग न करता नो पार्किंगमध्ये जे वाहने उभी करतात त्यांना महानगरपालिका आणि पोलीस आयुक्त यांच्या संयुक्तरित्या वाहन टोईंग करून इथं घेऊन येत आहेत, गरवारे स्टेडियम या ठिकाणी घेऊन येण्यात येते आणि इथं आणल्यानंतर त्यांना मागील दंड असेल तो दंड त्यांच्याकडून पे करून घेण्यात येतो. आमचा जो उद्देश आहे मागील दंड भरून घेण्याचा आहे आणि जर त्यांनी मागील दंड नाही भरला, एखाद्या वेळेस पैसे नसतात तर त्यावेळेस आम्ही त्यांना ऑनलाईन परत दंड करतो आणि मागील दंड भरण्याची विनंती करतो.
मनपाचा यामध्ये काय रोल आहे?
मनपाचा रोल असा आहे की ते ज्यांनी जे ठरवून दिलेलं आहे नो पार्किंग जो एरिया आहे त्या पार्किंगमध्ये न करता पार्किंग वाहनं नो पार्किंगमध्ये करतात, त्यामुळे महानगरपालिका आणि पोलीस आयुक्त यांनी संयुक्तरित्या ही कारवाई चालवलेली आहे.
आणि त्यांचा 200 रुपयाप्रमाणे आपण त्यांच्याकडून भरून घेतो. कॅश, फोनपे वगैरे मनपाच्या खात्यातून जमा होतो.
दररोजची किती गाड्या आणल्या जातात?
दररोजचे आपण एका ट्रिपमध्ये 7 ते 8 गाड्या आणतो. 50-60 या गाड्यांवर आपण दररोजची कारवाई करतो.
किती रुपयाची कारवाई?
अंदाजे होती 10,000, 12,000 काही भरतात, त्याच्यामुळे 5,000, 6,000 भरून घेतो आणि बाकीचे अनपेड.
आणि चालकांना काय आपण सांगणार?
म्हणजे वाहन चालकांना आमची एकच विनंती आहे की आपण दिलेल्या पार्किंगमध्ये पार्क करावं, नो पार्किंगला कुठे लावू नये. तसं MGMचा प्रश्न आहे, तिथं ॲम्ब्युलन्सला जायला सुद्धा जागा नसते, त्याच्यामुळे आम्हाला ते MGM phone येतात, त्याच्यामुळे नाविलाजानं ते पेशंटच्या नातेवाईकात सुद्धा नाविलाजानं कारवाई करावं.
काय सांगणार सर, सध्या वाहनावर कारवाई करत आहात, कशा पद्धतीने?
औरंगाबाद शहरामध्ये प्रोझोन मॉल आणि वेगवेगळ्या ठिकाणी, कॉलेजच्या ठिकाणी, या ठिकाणी जे वाहनं पार्किंग होतात नो पार्किंगमध्ये, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाला अडथळा निर्माण होतो. त्यासाठी पोलीस आयुक्त कार्यालय आणि महानगरपालिका आयुक्त यांनी संयुक्तरित्या एक कारवाई योजलेली आहे. जे लोक नो पार्किंगमध्ये वाहन उभे करतात त्यांच्यावरती घेऊन येऊन टोईंग करून घेऊन येतात वाहनं आणि त्यांच्यावरती 500 रुपये दंडप्रमाणे आम्ही कारवाई करण्यात येते.
आतापर्यंत किती वाहनावर कारवाई केली?
आतापर्यंत साधारणतः 2,500 ते 3,000 वाहनावरती कारवाई केलेली आहे. 2 महिने झालेले आहेत. 2 महिन्यापासून हे कारवाई चालू आहे आणि लोकांना अवेअरनेस करण्यात येते की बुवा तुम्ही नो पार्किंगमध्ये वाहने लावू नका. एखाद्या वेळेस वाहन चोरी जातं, आपलं वाहन जे आहे पार्किंगमध्ये ठेवायला पाहिजे, जेणेकरून 20 रुपयाची पार्किंग लागते परंतु वाहन सुरक्षित राहतं. आणि जर नो पार्किंगमध्ये वाहन उभं केले तर येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना अडथळा निर्माण होतो, लोकांना अडथळा येतो, त्यामुळे वाहन आपले पार्किंगमध्येच पार्किंग करायला पाहिजे.
आतमध्ये आहे तो फुटपाथ रस्ता आहे, तो सुद्धा नो पार्किंगचा आहे, लोकांना येण्या जाण्यासाठी आहे. दोन वाहनं महानगरपालिकेने दिलेले आहेत. त्या वाहनामध्ये जेवढे वाहनं बसतील, साधारणतः 7-8 वाहनं बसतात, त्यांना घेऊन येण्यात येते आणि नंतर परत गाडी खाली झाल्यानंतर परत घेऊन येतो. आमची ही कारवाई चालू असते. वाहने घेऊन आल्यानंतर लोक परत वाहनं उभे करतात, त्यामुळे जे आहेत तर लोकांना सांगून सुद्धा लोक ऐकत नाहीत, त्यांच्यावरती कारवाई करण्यात येत आहे वाहतूक नियमाप्रमाणे.
कारवाई करत असताना काही वाद उद्भवतात?
हो, बरेचसे लोक वाद उद्भवतात की त्यांच्या मागील जो दंड असतो तो वाहन भरत नाही. आमचेच वाहन दिसले का तुम्हाला, रोडवर वाहन उभं केलेलं आहे, दुसरे वाहन का आणले नाही? तर आमचे जे नजरेमध्ये जेवढे असतात, ज्यावेळेस ते वाहनं ज्या गाडीत 6-7 बसतात तेवढे वाहन घेऊन येतो आणि खाली केल्यानंतर परत ते वाहने घेऊन येण्यात येतात. आणि दंड भरण्यास लोक जे आहेत ते थोडंसं जरा हे करतात, कानकूच करतात किंवा म्हणतात नाही आता आमच्याकडे पैसे नाही आहेत, मग त्यांना ऑनलाईन दंड हे आकारण्यात येतो. मागील दंड शक्यतोवर भरून घेण्यात येतो. मागील साधारणतः 5,000 रुपये जर दंड आहे त्यापैकी अर्धा दंड भरून घेतो. जर 5,000 रुपयाच्या वरती दंड असेल तर वाहन इनपुट करण्यात येते, वाहन जप्त करण्यात येते. जोपर्यंत तो दंड भरत नाही तोपर्यंत वाहन सोडण्यात येत नाही.
तर आपलं नाव?
माझं नाव दीपक ढोणे, PSI.
पैशाच्या अभावाने ते बाहेर पडत नाहीत. का पडत नाहीत? पैसा नाही, काही तपासणी, काही घाबरतात. आज आमच्याकडे अशी अवस्था झाली की काही गोष्टी कॅन्सरनी ग्रस्त आहेत. त्या कॅन्सरग्रस्त असल्यामुळं आज आम्ही किती ठिकाणी तो कार्ड काढण्यासाठी मी तहसीलदारमध्ये गेलो, तहसीलदारमध्ये गेले असताना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेलो तरी त्यांना तो कार्ड उपलब्ध होत नाही. ही दुर्दैवी बाब आहे. कारण का ही मोदी साहेबांनी संकल्प काढलेली आहे ते बरोबर आहे, पण शासनाचा कुठेतरी हे रुजते, शासनाने हे काम करायला पाहिजे. कारण का आज त्यांच्यावर वेळ आले, आज ते पैसे हाणणार कुठून, ही वस्तुस्थिती आहे. पण शासनाने याच्यावर पुढाकार घेऊन कुठेही कुठल्या कागदपत्राची पूर्तता जाणू नये, त्याचा पुरेपूर त्यांनी विचार करून त्यांना हेटाळणीपणा करू नये, लोकांना चांगल्या प्रमाणे त्यांना सहाय्य करावं अशी मी शासनाला विनंती करतो. आणि आमच्या आजच्या उपस्थित कार्यक्रमाला विवेक तेंडुलकर साहेब आणि राव साहेब, तेच आमच्या महिला आघाडी जयश्री पाटील साहेब आहेत, आमचे संस्थेचे सर्व पदाधिकारी आहेत, तरी यांच्यामध्ये मी धन्यवाद मानतो. आणि आजचा कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण होईल आणि याच्यापुढे हा कार्यक्रम पुढे आम्ही राबवत आहोत, हीच आमची इच्छा आहे.